आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
त्यावेळेला आम्ही जागांच्या बाबतीमध्ये जरूर त्या ठिकाणी चर्चा करू. आज आमचं उद्दिष्ट फॉर्टी फाय प्लस आहे, त्याच्यामुळे जागा वाटपामध्ये कुठल्याही पैचा संदेह संभ्रम न राहता तोपर्यंत प्रत्येकाची मागणी त्या ठिकाणी राहील. ज्या वेळेला आम्ही बसू त्यावेळेला आम्ही ती मांडू.
जितेंद्र आव्हाड यांनी आज आरोप केलेला आहे, दोन हजार एकोणीसला दोन हजार
राष्ट्रवादी काँग्रेसनं शिबिर आयोजित केलेलं आहे.
ठीक आहे.
एकोणीसला जेव्हा अजितदादा बाहेर पडून देवेंद्र फडणवीस सोबत यांची शपथ घेतली, दुसऱ्या वेळेस अजित पवार यांना उपमुख्यमंत्री करणं ही शरद पवार यांची सगळ्यात मोठी चूक होती असं ते बोलले. कसं बघता त्यांचे आरोप?
एक असं आहे की एकतर आव्हाड बेदखल झालेले नेते आहेत. दोन हजार एकोणीस सालामध्ये अजितदादांना उपमुख्यमंत्री केलं गेलं नसतं तर ते सरकार टिकलं नसतंच, दावा करतो मी. आणि कदाचित सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हेड काउंटनी त्या दिवशी सभागृहामध्ये बहुमत स्पष्ट करण्यासाठी झाला नसता आणि तो सिक्रेट बॅलेटनी झाला असता तर कदाचित पहिल्या दिवशीसुद्धा सरकार पडू शकलं असतं. त्यामुळे दावा आव्हाडांचा हा निकालास खोटा आहे. अजितदादांनी जे काय गेल्या अनेक वर्षामध्ये संघटनेमध्ये काम केलं त्याचं प्रत्यंतर अनेक वेळा त्या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यामुळे उपमुख्यमंत्री केलं चूक की बरोबर हे काळाच्या ओघात त्या ठिकाणी सिद्ध झालं. याहीपेक्षा मी पुढे सांगेन की विरोधी पक्षनेते अजितदादा झाले ते सुद्धा आमदारांची मागणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती होती. पण आमदारांचा डायलॉग अजितदादांचा इतका मोठा आहे, आमदारांच्या त्याच्या मतदारसंघामध्ये बांधणी करत असताना गेल्या पंचवीस वर्षामध्ये अजितदादांनी केलेली मेहनत इतकी मोठी आहे ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.